अनुसूचित जमाती कल्याण समिती चार अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर होती त्यांनी मेळखाटमध्ये पाहणी करत प्रशासकीय बैठका घेतल्या यामध्ये समितीचे प्रमुख दौलत दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली दहा आमदार होते मात्र या अनुसूचित जमाती कल्याण समितीच्या दौऱ्यावर काँग्रेसच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी टीका करत गंभीर आरोप केलेत अमरावतीमध्ये ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती जे बघायचं होतं ते बघितलं नाही आणि निघून गेले आणि पूर्ण भ्रष्टाचारी प्रवृत्तीची मंडळी त्या ठिकाणी होती आणि त्याच अनुषंगाने ते इथे आले होते असा आरोप त्यांनी केला या समित्या काय करतात किती गोंधळ घालतात हे सगळ्यांना माहिती आहे मेळघाटातील आदिवासी शाळा किती कमकुवत झाल्या हे या समितीने बघितलं नाही अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली ते एक अनुसूचित जाती समिती आपल्या अमरावतीत येऊन गेली काही शाळेत मागे यापूर्वी घटना घडली होती त्या शाळेत समिती गेली नाही काय आपलं काय प्रतिक्रिया त्यावर आता या समित्या खरं काय करतायत आणि किती गोंधळ घालतायत हे सगळ्यांना ओपन सिक्रेट आहे ती इथे मेळघाटमध्ये मागच्या काळामध्ये एका स्थानिक बी जे पीच्या आमदाराच्या शाळेमध्ये एक लेकरू मरण पावलं आणि त्या ठिकाणी समितीने विजिट केली नाही त्या शाळा तिथल्या तिथल्या बिल्डिंगा किती कमकुवत झालेले आहे हेही बघितलं नाही एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही ती आली जे बघायचं ते नाही बघितलं जे नाही बघायचं त्या ठिकाणी फिरली आणि निघून गेली पूर्ण भ्रष्टाचारी प्रवृत्तीची मंडळी त्या ठिकाणी होती आणि त्याच अनुषंगानं ते इथे आलेले होते